नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 10 मे पर्यंत जरा सोसा, मग उघडेल नशिबाचं दार. यात असेल रास तर तयारीत रहा. चला तर मग पाहूया. वैशाख मासाच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाईल. 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जाणारा हा सण येत्या शुक्रवारी 10 मे रोजी साजरा केला जाईल. या दिवसाला स्वयं सिद्ध मुहूर्त म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी सोनं कोणतीही वस्तू खरेदी करण्याची सोनं किंवा कोणतीही वस्तू नवी वस्तू खरेदी करण्याची प्रथा आहे. परंतु यंदा काही राशींच्या व्यक्तींची काहीच खरेदी न करताही अक्षय तृतीयाला भरभराट होणार आहे. उत्तर प्रदेशातील अयोध्येचे ज्योतिषी पंडित कल्की राम यांनी सांगितलं की यंदाची अक्षय तृतीया अत्यंत लाभदायी असणार आहे, कारण याच दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग आणि शुक्र आदित्य असे शुभ योग जुळून येणार आहेत. या सुवर्ण काळाचा सर्व 12 राशींवर प्रभाव पडेल, परंतु यातून सर्वाधिक लाभ 3 राशींच्या व्यक्तींना होईल. पहिली मेष. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. करिअरबाबत आनंदवार्ता मिळेल. कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल. गुंतवणुकीतून नफा होईल. 2. वृषभ. आपल्यासाठी ही अक्षय तृतीया म्हणजे एखाद्या वरदानापेक्षा कमी नसेल. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी असेल. व्यापार विस्तारेल. आपले अडकलेले पैसे आता आपल्याला परत मिळतील. मीन रास. या अक्षय तृतीयेपासून आपला सुवर्णकाळ सुरू होईल. धनसंपत्ती मिळेल. समाजात मान सन्मान वाढेल. आपले सुद्धा अडकलेले पैसे आता परत मिळतील. अशा प्रकारे आपण पाहिलं 10 मे पर्यंत जरा सोसा, मग उघडेल नशिबाचं दार. यात असेल रास तर तयारीत रहा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.